विधानसभा निवडणुकीमध्ये जो फटका बसला दुसऱ्या उमेदवारामुळं कार्यकर्ते अस्वस्थ होते. आज या ठिकाणी मेळावा घेतला, कार्यकर्त्यांमध्ये एक अशी भावना आहे की विरोधामध्ये षडयंत्र झालं तुम्हाला पाडण्यासाठी, काय सांगाल?
खासदारकीच्या वेळी का ईव्हीएम मशीनवर बोंबलला नाही? संजय राऊतांवर शहाजीबापू पाटील यांनी साधला निशाणा.
कार्यकर्त्यांची भावना आहे असं म्हणण्यापेक्षा माझी निवडणुकी संपूर्णपणे शरदचंद्रजी पवारसाहेब, uddhav thackeray, संजय राऊत या तीन माणसांनी माझी निवडणूक पूर्णपणे हाताळली आणि कोणत्याही परिसराला मुंबई दिसू द्यायची नाही असा त्यांनी पण केल्यामुळं माझा अगदी जिवलग मित्र दीपक आबा त्या डावात बळी पडला आणि आमच्या मिता मताच्या विभागणीमुळं माझा पराभव झाला.
बापू, या ठिकाणी आता आपण समर्थकांना एक आव्हान केले की आगामी जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समिती या निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये तांबडं फडकं ठेवायचं नाही. राज्यभरामध्ये महायुतीला मोठं यश मिळालेलं असताना समर्थकांनी हे आवाहन करण्यामागची भावना काय?
या पाठीमागची माझी भावनाच एवढी आहे की जो विचार संपूर्ण महाराष्ट्रानं झुगारून दिलेला आहे तो कम्युनिस्ट विचार माझ्या तालुक्यात राहता कामा नये, कारण या विचारामुळं कधीही प्रगतीपथावर कुणालाही जाता आलेलं नाही आणि माझा तालुका मला प्रगतीपथावर घेऊन जायचा आहे आणि तो तालुका महायुतीबरोबरच आदरणीय शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या विचारधारेबरोबर माझा तालुका गेल्यानंतरच या ठिकाणी तालुक्याचा विकास होईल.
मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी तुमच्या प्रचारार्थ इथं सभा घेतली होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की बापूमुळं आमचा प्रवास सुखकर झाला, आमच्या बंडाला बळ मिळालं, आम्ही जे बंडाचं निशाण उभा ओके फडकवलेलं होतं, बापूंनी त्यात खूप मोठी भूमिका बजावली. बापू, आज या ठिकाणी तिरंगी लढतीत तुमचा पराभव झाला आणि समर्थकांच्या अपेक्षा आहेत की आता महायुती सरकार येतंय आणि तुम्हाला योग्य न्याय सरकारमध्ये मिळावा.
मी एक शिवसैनिक आहे आणि मनापासून अंतकरणापासून आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावर नितांत प्रेम करणारा मी माणूस आहे. सा माझी पक्ष वाढ वाढवण्यासाठी माझं काम कालपासून मी सुरू केलेलं आहे आणि जो आदेश शिंदेसाहेब देतील त्या आदेशाचं पालन करून पुढची वाटचाल माझी चालू राहील. परंतु या जिल्ह्याबरोबरच इतर जिल्ह्यातही shivsena पक्ष कसा वाढेल याचा मी सातत्यानं प्रयत्न करेन.
काल फोन आला होता, काल तुम्ही eknath shinde साहेबांची भेटही घेतली होती. आज काय त्यांनी काय शब्द वगैरे तुम्हाला दिलाय का?
असा कोणताही मला साहेबांनी शब्द दिलेला नाही, परंतु एकूण चर्चेतून मला हे दिसून येते साहेब मला रिकामे ठेवणार नाहीत. निश्चितपणानं मला कोणतीच कोणतं पद देऊन पक्षाच्या कामाला लावतील.
बापूराव, आपण आता भाषणामध्ये बोलताना सांगितलं की संजय राऊतांचं महाराष्ट्रात ऐकणार नाही.
संजय राऊताचं आत्तापर्यंत बोललेलं एवढं लबाड आणि थोबाड निघालेलं आहे की इथून पुढं त्याच्या बोलण्यावर महाराष्ट्राची जनता विश्वास ठेवणार नाही.
ते आता ईव्हीएम वर ईव्हीएम मशीन बद्दल बोलतो.
खासदारकी वेळी ई व्ही मशीनवर का बोंबला नाही ते आता वरडायला लागला आहे. खासदारकी वेळी ई व्ही मशीनचं बोलायला पाहिजे होती, त्यावेळी का तोंड शिवली होती का यांची? आता बोलायला लागले. चुकीचं आहे ही पद्धत. हरल्यानंतर ई व्ही मशीन, जिंकल्यानंतर लय भारी झालं. ही उद्योग कुठला काढला आहे? नवीनच राजकारण. आणि पवार साहेबासारख्या जाणकार मोठ्या माणसानं ह्यात भाग घ्यावा, हे या महाराष्ट्रात दुर्दैव आहे. काय ई व्ही मशीन नाही, काय नाही, करून बघा ना ई व्ही मशीन. आपण करत नाही का मतदान? आता मी बटन दाबलं, खार दिस इकडं दोन्ही बांध त्या काचच दिसला. तुम्ही मतदान केलं, तुम्हाला ते चिन्ह दिसलं नाही का? कुठंतरी काहीतरी विषय घ्यायचा आणि परा मग ज्या ज्यावेळी कर्नाटक जिंकताय ई व्ही मशीन चांगल्या, तामिळनाडू जिंकताय ई व्ही मशीन, तेलंगणा जिंकताय, पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी घेतले तिथे ई व्ही मशीन चांगले आहे, इकडे महाराष्ट्रात वाईट आले होय. चुकीचं आहे हे बोलणं.
महायुतीत सत्ता मोठी स्थापन झालेली आहे. संजय राऊताला आता काय काम असणार आहे?
संजय राऊताला मी मगा सांगितलं, आता भुका लागणार नाही, त्या खोली बंद करायची, आम्हाला शिव्या धाडा धाडा दे, त्या शहाजीबापूला लई शिव्या दे, आणि मग भूक लागल्यावर वहिनी आमची त्याला भाकरी वाढेल खायची, गप झोपायचा, काय राहिलं उगा. आता ही करा ती करा काय ते भडकवायचा प्रयत्न करू नये. म महाराष्ट्र हा फार महान महान सूर्याला गवसणी घालणाऱ्या व्यक्तिमत्वाचं राज्य आहे. छत्रपती शिवरायाचं, बाबासाहेब आंबेडकरांचं, महात्मा फुल्यांचं, शाहू महाराजांचं, किती ते यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब, कितीतरी महान माणसाचं हे राज्य आहे. इथं हे लबाड थोबाडी जास्त पचत नसते. खासदार केला त्यांनी जे चुकीच्या पद्धतीने केलं त्या जनतेला लक्षात आलं की आपण कुठंच ह्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो, ही चूक आहे. ती चूक जनतेनंच विधानसभेला दुरुस्त केली.
बापू, महायुतीमध्ये राष्ट्रवादी congress ajit pawar गटही सामील आहे. पुन्हा महायुतीची सत्ता येते. सत्ताधारी महायुतीमधल्या पक्षाला सोडून दीपक आबा जनतेतनं आमदार व्हायला गेले होते, तिसऱ्या क्रमांकावर गेले उबाठाच्या तिकिटावर. तुम्ही त्यांना आणि त्यांच्या समर्थकांना काय आवाहन कराल?
दीपक आबा ज्या दिवशी उबाठा सोडतील त्या दिवशी मी आव्हान करीन, तोपर्यंत त्या उबाठा नादाला मी लागणार नाही. उबाठा माझा नंबर एक शत्रू आहे, त्यामुळे अजिबात त्याला बोलणार नाही मी. उबाठा सोड, दुसऱ्या दिवशी घरी येऊन बसतो. उबाठा आता आहे तुझ्या नादाला बाबा आम्हाला लागायचं ना. आमचा आमचा शिंदे साहेबांनी नेतृत्व आम्हाला लागला बा.
शहाजी बापू सांगोल्यात एक मोठ्या पदावर दिसतील.
पुढच्या दोन महिन्यात शहाजी बापू एका मोठ्या पदावर दिसतील का?
सत्ता, संपत्ती, संतती ह्या भाग्याच्या गोष्टी असतात. माझ्या भाग्यात जर ते असेल मिळेल, नसेल तर राहील.
आपण
पक्षाचं काम माझं चालूच आहे.
आपण मगाशी बस.
तुम्ही स्टार प्रचारक राहिलेला आहात शिवसेनेचे, तुम्हाला असं वाऱ्यावर सोडतील असं वाटतं?
ह्याचा निर्णय तुम्ही घ्यायचा, मी कसा घ्यायचा?
uddhav thackeray, shrad pawar आणि संजय राऊत यांनी माझी निवडणूक हाताळली. कोणत्याही परिस्थितीत मला मुंबईत येऊ द्यायचं नाही असा पण केला आणि त्या डावात माझा मित्र दीपक साळुंके हा फसला आणि मताच्या विभागणीमुळे माझा पराजय झाल्याची स्पष्टोक्ती शहाजीबापू पाटील यांनी बोलून दाखवली. सत्ता, संतती आणि संपत्ती या भाग्याच्या गोष्टी आहेत. माझ्या नशिबात असेल तर मला विधान परिषद मिळेल. विधानसभेत पराभव झाल्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट झाली. मला खात्री आहे शिवसेनेत मला कोणतं तरी पद देऊन माझा eknath shinde सन्मान करतील, मला रिकामे ठेवणार नाही, असा विश्वास शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केला. संजय राऊत हा लबाड माणूस आहे, त्याच्या बोलण्यावर महाराष्ट्र विश्वास ठेवणार नाही. लोकसभेला विजय मिळाल्यावर E V M machine चांगलं आणि पराजय झाल्यावर ई व्ही एम मशीनला नावं ठेवायची. पवार साहेबांसारख्या जाणकार व्यक्तींनी यात भाग घ्यावा, हे महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे, अशी टीका शहाजीबापू पाटील यांनी केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे एक नंबरचा माझा शत्रू आहे.